हॅलो.
हॅलो.
हां, सुनीता ताई नमस्कार.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ. मला खूप आनंद होतोय ताई तुमचा <chuckles> खूप दिवसांपासून आणि खूप म्हणजे दोन वर्ष झाले मी सेवेमध्ये आले आणि मला खूप छान छान अनुभव आले बरं का.
<chuckles> <chuckles> अच्छा, अच्छा. हां, हां.
पण माझी अ, मीच शेअर करायला उशीर केला.
अच्छा. हां, हां.
आता आहे ना नुकताच एक अनुभव आला, म्हणजे दोन महिने झाले त्याला. तर माझी मुलगी आहे, मला दोन मुली आहेत ना, त्यापैकी एक मोठी मुलगी तिच्या अं, साठी मी प्रदीपदादांकडे गेले होते आणि प्रदीपदादांबद्दलही तुमच्याच व्हिडिओ मी ऐकून मला माहीत झालं प्रदीपदादा कोण आहेत, कुठे आहेत.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग ना आम्ही तिथे गेलो.
हं, हं.
तिथे शनिवार रविवार अ, प्रश्नोत्तर असतात ना, मी तिच्यासाठी प्रश्न टाकला होता, म्हणजे तिचं लग्न जमावं म्हणून छान असं स्थळ भेट.
हां. तुमच्या मुलीचं?
हो हो.
अरे बापरे!
<chuckles>
वाटत नाही तुमच्या बोलण्यावरून तुम्हाला एवढी मोठी मुलगी.
हो. आणि मग तिचं लग्न जमलं आणि जसं हवं ना तसंच सगळं पूर्ण कुटुंब वगैरे खूप छान भेटलं स्वामींच्या कृपेने.
अरे वाह!
आणि ताई तुम्हाला पण खूप खूप दंडवत, कारण मला असेच प्रदीप दादा भेटले ना तुमच्या हे अनुभव ऐकून ऐकून खरंच तुम्ही खूप छान कार्य करता, त्याला तर खरंच सलाम आहे.
अरे वाह! हां. हां.
आणि <chuckles> आणि काय झालं, आम्हाला नंतरच समजलं की तिच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे आणि मंगळाचाच मुलगा पाहिजे असतो की नाही, पण स्वामींनी बघा ना केवढं हे केलं आणि मुलगा सुद्धा मंगळ मंगळाचाच भेटला.
नाही हो ताई. <chuckles> अरे बापरे! हं, हं. हो, हो.
म्हणजे म्हणजे त्यांचं, आणि हे नंतर समजलं लग्न झाल्यानंतर आम्हाला.
अरे वाह! बापरे, बापरे! बघा.
<chuckles> खरंच इतकं आश्चर्य ना की माझ्या अंगावर काटा येतो.
हं. खरंच.
स्वामी करतात ना सगळ्यांसाठी, तर ते खूपच.
हं, हं. खरंच, खरंच, खरंच. हो.
आणि दुसरे असे अनुभव आहेत माझे की मी जेव्हा माळ जप करते की नाही, मी म्हणजे एका ताईंचा ऐकलेला अनुभव आहे बरं का, त्यांची माळ कशी अशी हलते की नाही, आणि मग माझी हलायची, पण मला असं मी तिला ते शांत करायचे ना असं हलतं म्हणून, पण मग ते स्वामीच म्हणजे जणू काही हे करतात असं मी ते त्यातून ऐकलं ना.
हं. हां, हां, हां. हो, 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 हो. हां, हां. हो, त्यांचं अस्तित्व आहे ते. हां.
<chuckles> आणि मग मला जर नाही ना हलली एखाद दिवशी तर मला इतकं हे वाटतं ना, असं वाटतं स्वामी तुम्ही नाहीये का हो माझ्या आजूबाजूला, असं मला मी जेव्हा मनात येते ना माझ्या की मग पुन्हा ती एवढी जोरजोरात हालायला लागते, काय सांगू.
हां, हां, हां.
<chuckles>
अरे बापरे! <chuckles>
मला इतकं ते ते पण खूप आनंद वाटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जेव्हा नवीनच ह्या याच्यामध्ये आले, तुमचे ते तुम्ही सांगायच्या अध्याय वगैरे तीन अध्याय वगैरे वगैरे ते असं माळ, आणि मग ना मी तारक मंत्र ग्लासावर हात ठेवून जेव्हा म्हणायचे ना, तर एका ताईंचा पण तो एक अनुभव होता की त्यांचा तो तांब्या किंवा ग्लास आहे ना असा फिरतो.
हां, हां. हं. हं. हो, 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 हो. हं. हां, हां.
हां, तर मग मी म्हटलं हा ना खरंच फिरतो तर मग माझा पण कधीतरी फिरायला पाहिजे स्वामी बरं का, मी असं म्हटलं.
<chuckles>
आणि तेव्हापासून आजपर्यंत माझा एकही दिवस असा गेला नाही की तो ग्लास फिरलाच नाही.
अरे बापरे!
<chuckles> मला तो एक खूप छान अनुभव, खूपच सुंदर तो अनुभव माझा.
हं. कुठून बोलताय ताई तुम्ही?
अ, मी ना नारायणगाववरनं बोलते.
कुठून?
नारायणगाव, पुणे.
अ, नाव सांगायचंय का? म्हणजे माझ्याकडे तर आहे.
हां, मी ना माझा पुढचा एक असा अनुभव जर मला आला ना, तर मला तेव्हा मी नाव तुम्हाला नक्की शेअर करणार.
बरं, बरं, बरं.
माझी छोटी मुलगी आहे, हं, तर तिचं जॉब साठी खरं तर मी स्वामींची आता हे करते.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. होईल, होईल.
हं.
ते पण होईल. तुमचा अनुभव तोच असेल पुढचा.
तुमच्या तोंडात साखर पडो, कारण तुम्ही जेव्हा हे वाक्य बोलता ना ताई, ते नक्कीच <chuckles> खरं होतं.
<chuckles> <chuckles> <laughs>
मला खूप खरंच मला इतका आनंद होतोय ना तुमच्याशी बोलून, मला आता काही सुचतच नाही.
<laughs> तुमचं नाव तर माझ्याकडे सेव्ह आहे ताई, म्हणजे तुम्ही केलेले असतील आधी का अनुभव शेअर?
<chuckles> खरंच. अ, मी ना शेअर केला नाही, पण तुम्ही मला म, दोन वर्षापूर्वी बघा, मी अगदी न- नवीनच होते तेव्हा मी अ, हं, तुम्हाला असं मी अ, म्हणजे अं, तुमचा नंबर माझ्या याच्यावर आला आणि मग मी तो सेव्ह केला ना, तर मी तुम्हाला मेसेज केला होता.
हां. अच्छा.
तुम्ही मला लगेच स्वामी ओम चॅनलमध्ये पण घेतले, याच्यामध्ये घेतलं, अ, ग्रुपमध्ये.
हो का? अच्छा, अच्छा. हं.
त्या ग्रुपमध्ये पण घेतलं मला, पण मीच उशीर केला खरं तर शेअर करायला अनुभव.
अच्छा, अच्छा.
खूप खूप छान छान अनुभव.
बरं. <chuckles>
आणि पुढच्या वेळेला आहे ना मी अजून खूप छान छान अनुभव सांगेल, कारण जे होऊन गेलेले मी आता मला पटकन आठवत नाही.
<chuckles>
मला खूप आनंद झालाय तुम्हाला <chuckles> हे करून ना.
<chuckles> अ, ते अ, लिहून ठेवायचे पॉइंट टू पॉइंट म्हणजे सांगा आपल्याला सांगताना सोपे जातात ते.
हो हो हो. हो, आता मी पुढच्या वेळेला नक्कीच, आणि मला खूपच आता असं <chuckles> हो हो हो.
<chuckles> मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.